डिजिटल युगामध्ये ग्रामसेवक, सरपंच व कर्मचाऱ्यांनी बदलणं गरजेचे, गटविकास अधिकारी श्री बोडखे यांचे प्रतिपादन. भोकरदन येथे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री विष्णु बोडखे व आरोग्य कर्मचारी श्री फुसे यांचा सेवानिवृत्तीचा कार्यकाळ संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री चंदेल साहेब हे होते. चंदेल साहेब व पंचायत समितीचे कर्मचारी यांनी श्री बोडखे व फुसे यांचा सहपत्नीक सत्कार केला. यावेळी श्री बोडखे बोलताना म्हणाले की, माझ्या एका डोळ्यात आसू आणि दुसऱ्या डोळ्यात हसू अशी माझी परिस्थिती झाली आहे. त्याचबरोबर त्यांना पुढील आयुष्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांनी व पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
आपल्याकडून जर काम चुकलं किंवा थोडीफार मिस्टेक झाली तर साहेब चिडायचे सुद्धा आपल्यावरती. साहेब म्हणायचे की बाबा हे बरोबर नाही, हे तर आता चालणार नाही. हे शब्दाचे खास साहेबाचे मुख्य शब्द होते की हे बरोबर नाही, हे असं चालणार नाही. हे आता प्रत्येकाला ज्यांना ज्यांना काही अनुभव आला असेल असे त्यांना साहेबाचे दोन शब्द नक्की आठवतील. तर अशा पद्धतीने साहेबांना आपल्याला सर्वांना सामावून घेतलं आणि सर्वांना खेळीमेळीच्या वातावरणात त्यांच्या कार्यकाळामध्ये कुठल्याही कर्मचाऱ्यावर कधी अन्याय झाला नाही किंवा कुणावरही कुणाचं वेतनवाढ म्हणा काही म्हणा असं कुठल्याही प्रकारची त्यांनी होऊ दिलं नाही. सर्व कामे त्यांनी व्यवस्थित हाताळून घेतली. कर्मचाऱ्यांनी साहेबांना शक्यतो सहकार्य केलं आणि चांगल्या पद्धतीचं कामच केलं. कारण एक सांगायचं म्हणजे मजेशीर एक थोडंसं शेवटी सांगतो की एक मजेशीर चुटकुला आहे साहेबांसाठी सांगतो, कारण साहेबांना फार तडफड होती कामाची, त्यामुळं सांगतो की इतकी वर्ष नोकरी केल्यानंतर आज थोडे निवांत व्हा, इतकी वर्षी नोकरी केल्यानंतर आज थोडे निवांत घ्या, सेवानिवृत्त होता आता तरी थोडं दमाने घ्या.
तर कनुजे साहेबाला घ्यायला होता घोडा घ्यायचा होता. कनुजे साहेबाला घोडा घ्यायचा होता, पण चांगला घ्यायचा होता, असा 100, 120, 150च्या स्पीडनं पडणार. मग माझ्याकडे घोडा होता, माझ्यासारखं मी मालक होतो. तर कनुजे साहेब हे प्रदीप राठोड हे 4-5 जण आले घोडे घ्यायला. पण माझे आदर्श असे BDO साहेब होते, मला सांगायला एवढ्या द्यायला किती असं त्यांचं सुद्धा गणित होतं. ते एक घोडा घ्यायला कमीत कमी लाख ते 1.5 लाख 2 लाख रुपये लागतात, पण आमचा घोडा होता 5 लाख रुपये. कनुजे म्हणे या 5 लाखात काय आहे नेमकं? याला विचारलं प्रदीपला, याला साबळेला, तर या 5 लाखाचा घोडा आहे काय नेमकं? दुसरा तर लाख 1.5 लाख रुपये होतो, ते बी तेवढाच पळतो घेऊन. मग त्यांनी मला विचारलं म्हणे याच्यात काय नेमकं 5 लाख रुपयाचं काय आहे, किंमत कशी होईल? तर सांगितलं बाबा यांनी जर मनावर घेतलं तर ह्यो घोडा 150 ते 200 250 किलोमीटर पळतो म्हणे, पण यांना मनावर घेतल्यावर ती कळायला जाण तुम्हाला काय म्हणायचं. तशी आमची कर्मचाऱ्याची गत आहे. तुम्ही जर सांगितलं ना आम्ही मनावर घेतला तर चंदेल साहेब साक्षीदार आहे, दोनदा तीनदा आमची म्हणजे त्यांनी सांगितलं आम्ही मनावर घेतलं तरच काम होईल, तुम्ही किती कागद काळे करा आम्ही ऐकून घेऊ, तुम्ही मनावर घ्या, पण मनावर घेतल्याशिवाय कोणती गोष्ट होत नाही. आणि तसे अधिकारी नाही, कागदावर घेणारे नाही, कागदावर घेतलेले असेल तरी मी त्यांच्यातर्फे.
आजचा हा जो दिवस आहे हा माझ्यासाठी एका डोळ्यामध्ये आसू आणि एका डोळ्यामध्ये हसू अशा प्रकारचा आजचा हा माझा दिवस आहे. कारण इतके दिवस मी ही सेवा केली आणि सेवा करत असताना तुमच्यातून मला इथून निघून जावं लागत असल्यामुळं आणि जाचातून मुक्त होत असल्यामुळं एका डोळ्यामध्ये आसू आणि एका डोळ्यामध्ये हसू अशा प्रकारचं माझं हे आजचं हे दिवस आहे. मित्रांनो, नोकरीमध्ये स्वतःसाठी परिवारासाठी मी जो वेळ दिला कदाचित त्याच्यापेक्षाही जास्त वेळ मी ह्या नोकरीसाठी, परिवारासाठी, समाजासाठी देऊ, नोकरीसाठी जो दिला तो स्वतःसाठी परिवारासाठी देऊ शकलेलो नाही. सांगतो की बा ज्या ठिकाणी माणूस जास्त रागवतो, कोणाला रागवतो? आता घरी आपण मुलाला रागवतो म्हणजे ते रागवतो त्याचा अर्थ काय असतो की त्याच्यात त्याचं प्रेम असतं आणि रागवल्यानंतर मी लगेच तेवढं विसरून जायचो. त्या लोकांच्या लक्षात आलं की बा साहेब रागवतात पण त्यांच्याविषयी त्यांच्या मनात काही राहत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या दुसऱ्या दिवशी मी लगेच विसरून जायचो, पुन्हा गळ्यात गळ्यात हात टाकून चांगल्या पद्धतीने काम करून घेत होतो. आणि हे करत असताना तुम्हाला काही माझ्याकडून काही दुखावलं गेलं असेल, रागामध्ये कोणाला माझ्याकडून अभ्र शब्द अपशब्द जर दुखावला म्हणजे राग आला असेल तर तुम्ही धडा म्हणून माफ करावं. आणि माझा त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा हेतू नव्हता आणि हे अधिकाऱ्यांच्या कोणाचाच नसतो, त्यांना फक्त काम करून घ्यावं लागत असतं. त्याच्यामुळं आपण त्या पद्धतीनं काम करून दिलं, त्यामुळं या ठिकाणी आपला तालुका बऱ्याच योजनेमध्ये म्हणजे नंबर 1वर आलेला आहे. आणि या ठिकाणी मी असं सांगू इच्छितो सर्वांना की काळ बदललेला आहे. मग आपली ग्रामसेवक मंडळी असेल, आपण कर्मचारी असेल, की काळ बदलल्याप्रमाणे आपल्याला बदललं पाहिजे. जर आपण बदललो नाही तर आपण कोणत्याच प्रकारचं प्रगती करू शकणार नाही. तेव्हा आपण या डिजिटलच्या युगामध्ये सर्वांनी काळाप्रमाणे बदलून ज्या ज्या पद्धतीनं नवीन जे असेल ते नवीन घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं विकास करण्याची किंवा लोकांची कामं करण्याची जी आहे पद्धत आहे त्या पद्धतीचा अंमलात आणून आपण पंचायत समितीचा विकास केला पाहिजे.